लोकेशन आहे नाशिकमधील बली मंदिरच्या अगदी जवळ मानेनगर या परिसरामध्ये ready possession two B H K row house विकणे आहे. या रो हाऊसच्या समोरील बाजूला असणारे एलिव्हेशन बघू शकतात. सगळे रो हाऊस पूर्व फेसिंग आहे. समोरच आपण बघू शकता के के वाघ ॲग्रिकल्चर कॉलेजचे गेट आपणास बघायला मिळेल. प्रत्येक रो हाऊसचा प्लॉटचा सेपरेट सातबारा आपणास इथे बघायला मिळेल. समोरील बाजूला सेफ्टीसाठी गेट मिळणार आहे. एक्सयू सेडान कार बसेल एवढी प्रशस्त पार्किंग. हा जो रो हाऊस आहे टू बी एच के पंधराशे स्क्वेअर फीटचा रो हाऊस आहे. खालील बाजूला वापरण्यात आलेली टाईल्स बघू शकतात. Spacious living area, G plus one असे या रो हाऊसचे स्ट्रक्चर आहे. खालील बाजूला कॉमन वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड देण्यात आलेला, एल शेपमध्ये किचन. किचनचा स्पेस बघू शकता. मागील बाजूला ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेससाठी देखील बरीच मोठी जागा मिळते. पूर्ण जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रेलिंग लावण्यात आलेले आहे. बांधकामाची क्वालिटी अतिशय दर्जेदार बघायला मिळेल. मुंबई आग्रा हायवेपासून अतिशय उत्तम कनेक्टिव्हिटी या प्रोजेक्टला मिळते. हा देण्यात आलेला पहिला बेडरूम. बेडरूमला अटॅच रोड फ्रंट बाल्कनी मिळते, ती देखील टफन ग्लास सोबत. बेडरूमची साईज देखील प्रशस्त साईज मिळते. देण्यात आलेला हा दुसरा बेडरूम बघू शकता. बेडरूमची साईज स्टँडर्ड मिळते. यानंतर कॉमन वॉशरूममध्ये वेस्टर्न कमोड. यानंतर टेरेसवर आपणास दीड हजार लिटर पाण्याची टाकी मिळते. अंडरग्राऊंड जवळपास तीन हजार लिटर पाण्याची टाकी मिळते. रो हाऊसची किंमत आहे खरेदी खर्चासोबत सत्तेचाळीस लाख, निगोशिएबल.